नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी सर्व शेतकरी प्रतीक्षेत आहेत. अशा सर्वांसाठी एक दिलासादायक अशी नवीन बातमी आलेली आहे की pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याची एक नवीन अपडेट आलेली आहे. त्यानुसार आपण या व्हिडिओमध्ये pm kisan योजनेचा सोळावा हप्ता कधी येणार व त्यासाठी कोणकोणते शेतकरी नेमके पात्र असणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत शासनाकडून एक विशेष मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत pm kisan योजनेसाठी ज्या ज्या अटी गरजेच्या आहेत त्या सर्व अटींची पूर्तता सरकारकडून घेतली जात आहे. या मोहिमेअंतर्गत ई के वाय सी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाते आधार क्रमांकास जोडणे या बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहून या बाबी सर्व पूर्ण करून घ्यायच्या आहेत. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या pm kisan सन्मान निधी योजनेच्या समावेशासाठी व लाभासे लाभासाठी ई के वाय सी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिलेले आहेत. आणि त्याच वेळेला आपल्याला एक नवीन अपडेटसुद्धा आलेली आहे की pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे आणि मोहिमेच्या योजनेच्या निकषांच्या अधीन राहूनच या बाबींची पूर्तता करून होणार आहे. म्हणजे शासनाकडून एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे. जे शेतकरी अजूनही pm kisan योजनेचा लाभ घेत आहेत पण त्यांची ई के वाय सी नाही, ज्यांचा आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न नाही आहे, ज्यांना नवीन योज नवीन नोंदणी करायची, अशा सर्वांसाठी एक मोहीम राबवली जात आहे आणि या मोहिमेमध्ये या सर्व बाबींची पूर्तता केली जाईल. या बाबींची पूर्तता करून जे जे शेतकरी पात्र झालेले आहेत अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तर हीच आत्तापर्यंतची अपडेट होती की कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत हेही सांगितलं. त्याचबरोबर सोळावा हप्ता हा कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होऊ शकतो याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.